नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत संक्रांत स्पेशल तीळ आणि गुळाचे लाडू. तर त्यासाठी येत ना इथे एक येत ना जाड बुडाची कढई घ्यायची, पातळ नका घेऊ. त्यामध्ये येत ना एक वाटी येत ना तीळ टाकायची आणि त्याचं येत ना व्यवस्थित म्हणजे क गॅसची फ्लेम येत ना कमी राहून द्यायची आणि छान असं व्यवस्थित भाजून घ्यायची खमंग. आणि गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही, व्यवस्थित तिचा आवाज येईपर्यंत छान अशी भाजून घेतली. त्यानंतर इथे ना दोन चमचे असं पाणी टाकायचं. त्यानंतर इथनं एक वाटी गूळ घ्यायचा, तो पूर्ण इथनं म्हणजे कमी फ्लेमवर इथनं मेल्ट होऊन द्यायचा. जर तुम्ही गॅसची फ्लेम जास्त केली ना तर तुमचे इथनं पाक कडक होईल आणि लाडूसुद्धा कडक होईल. त्यामुळे इथनं गॅसची फ्लेम कमी राहून द्यायची, गुळाला छान असं परतून घ्यायचं, जेणेकरून इथनं म्हणजे आपले लाडू असे खुसखुशीत पण होतात आणि खायला पण लवकर म्हणजे तुटले जातात. नाहीतर पाक जर कडक झाला तर येत ना मग आपली सगळी लाडूची प्रोसेस आहे ना बिघडून जाते. त्यामुळे येत ना गॅसची फ्लेम इथे कमी ठेवायची आणि छान असं इथनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत त्याला अशी उकळी येत नाही ना, हे बघू शकता अशी उकळी येऊन द्यायची आणि छान असं इथनं व्यवस्थित इथनं मिक्सच करत राहायचं. आणि पाक तयार झाला का हे कसं चेक करायचं माहिती का, एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये इथनं आपण तो पाक टाकायचा. जेव्हा जर त्या पाकाचा येत ना गोल असा येत ना गोळा तयार झाला ना जेली टाईप, तर समजून घ्यायचा की आपला पाक तयार झालेला आहे. तर इथे बघू शकता एकदम जेलीसारखा येत ना आपला पाक तयार झालेला आहे. तर आता गॅस येत ना कमी म्हणजे बंद करून टाकायचं. त्यानंतर आपण जी भाजलेली तीळ होती ना तर ती कढईमध्ये टाकून घ्यायची आणि गॅसची फ्लेम क बंद करून टाकली ना तर इथे ना ते थोडंसं हलकंसं आहे ना थंड होऊन द्यायचं. खूप जास्त थंड झालं ना तर लाडू येत ना आपले बनवायला येत ना अवघड जातात. तर इथे बघू शकतात गूळ आणि तीळ येत ना छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून येत ना सगळं म्हणजे तीळ आणि गूळ येत ना व्यवस्थित मिक्स होईल. आता थोडं थंड झालं का तर आपलं येत ना सारण असं येत ना थोडं म्हणजे घट्ट होतं, लगेच येत ना हाताला तेल नाही तर तूप लावून घ्यायचं, जेणेकरून येत ना आपले लाडू येत ना आपण जेव्हा बनवतो तर आपल्या हाताला चिटकणार नाही आणि थोडंसं गरम गरमच राहील, जेणेकरून येत ना आपले लाडू पण लवकर होईल. आणि येत ना तर बघू शकता येथे येत ना मी एक लाडू तयार करून घेतला. थोडं नॉर्मल येत ना गरमच राहून द्यायचं, जेणेकरून येत ना आपले लाडू लवकर वळल्या पण जातात आणि छान देखील होतात. तर इथे बघू शकता म्हणजे बनवायला एकदम सोपे हे लाडू आहेत आणि फक्त येत ना तुम्ही जेव्हा पाक बनवता ना तर तेव्हा येत ना गॅसची फ्लेम कमी राहून द्यायची. तर या प्रकारे बघू शकता आपलं गोल मस्त खुसखुशीत असा आहेत ना तिळाचा लाडू तयार झालेला आहे. तुम्हाला हे लाडू आहेत ना एका साईजमध्ये बनवायचे असले ना तर असं चमच्याने म्हणजे एक माप घ्यायचं, जेणेकरून आपले आहेत ना लाडू सगळे एकसारख्या साईजनुसार पण होतील आणि दिसायला बघू शकता तुम्ही एकदम छान दिसतात. तुम्ही पण या संक्रांतीला आहेत ना मस्त घरच्या घरी असे आहेत ना तिळगुळाचे आहेत ना लाडू बनवा, घरच्यांना खाऊ घाला. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर फायनली आपले तिळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.